शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या वातावरणामध्ये बुरशीजन्य जे रोग आहेत त्यामध्ये करपा असेल, लवकर येणारा करपा असेल, उशीर येणारा करपा असेल, त्याचबरोबर भुरी असेल, दावणी असेल, लिप स्पॉट असेल, असे वेगवेगळे प्रकारचे बुरशीजन्य जे रोग आहेत त्याचा प्रादुर्भाव आपल्या पिकाला सध्याच्या वातावरणामध्ये झालेला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, त्याच अनुषंगाने आज आपण syngenta कंपनीच्या amistar top, जे की जगप्रसिद्ध जे बुरशीनाशक आहेत त्यापैकी एक असं असणारे amistar top syngenta कंपनीचे एक चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, amistar टॉपविषयी माहिती घेताच त्यामध्ये घटक असेल, त्याची मोड ऑफ ॲक्शन असेल, म्हणजे आपल्या पिकामध्ये कशा प्रकारे काम करतं, तर ते कोणकोणत्या पिकांवरती वापरलं जातं, कोणकोणते रोग म्हणजे कोणकोणते बुरशी ते कंट्रोल करताना आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याची रेन फास्टनेस म्हणजेच काय, तर आपण स्प्रे केल्यानंतर किती वेळानंतर पाऊस आल्यानंतर आल्यानंतर त्याचा रिझल्ट आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर कालावधी असेल आपल्या पिकामध्ये किती प दिवस काम करतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याची किंमत असेल, कोणत्या स्टेजला महत्त्वाचं वापरलं पाहिजे, कोणती कॉम्बिनेशन घेतली पाहिजे, किंमत असेल, महत्त्वाची माहिती असेल, प्रमाण असेल, फायदा असेल, अशी संपूर्णपणे माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता syngenta कंपनीच्या amistar top या बुरशीनाशकामध्ये घटक बघितलं तर दोन घटक आपल्याला पाहावयास मिळतात. एक ॲझॅक्सोस्ट्रॉबिन अठरा पॉईंट दोन टक्के आणि दुसरा डायफेनकोनाझॉल जे की अकरा पॉईंट चार टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. एस सी म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता syngenta कंपनीच्या amistar top या बुरशीनाशकाच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर दोन घटक असल्यामुळे दोन मोड ऑफ ॲक्शन बघूया. प्रथम बघूया ॲझॅक्सोस्ट्रॉबिन. शेतकरी मित्रांनो, हे एक सिस्टमिक fungicide आहे, म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर ते पिकामध्ये राहून येणाऱ्या ज्या बुरशी आहेत त्यांवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल करताना आपल्याला दिसून येतं. सिस्टमिक असल्यामुळे खूप दिवस आपल्याला हे रिझल्टसुद्धा आपल्याला मिळतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये ट्रान्सलमिनर ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच काय, तर आपण स्प्रे केल्यानंतर पानाच्या आरपार ते औषध जातं आणि पाठीमागे जी बुरशी असते त्यांवरतीसुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल आपल्याला पाहावयास मिळतो. त्याचबरोबर मल्टीसाईट ॲक्शनसुद्धा यामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच काय, तर बुरशींना एका नसून अनेक तऱ्हेने हे तोंडावाटे असेल, नाकावाटे असेल, त्वचेवाटे असेल, अनेक तऱ्हेने हे औषध मारण्याचं, बुरशींना मारण्याचं काम हे करताना आपल्याला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या दुहेरी फायदा बघितला तर याच्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया ही चांगल्या प्रकारे आपल्याला झालेली दिसून येणार आहे. याचासुद्धा आपल्याला फायदा दिसून येतो शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर ॲझॉक्सिस्ट्रॉबिन हे काय करतं तर बुरशींच्या सुरुवातीच्या टप्प्याला हे चांगल्या प्रकारे काम करताना, म्हणजेच काय, बुरशी जी उगवण क्षमता असते ते त्या ठिकाणी मारण्याचं काम हे चांगल्या प्रकारे ॲझॉक्सिस्ट्रॉबिन करताना दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दुसरा घटक बघितलं तर डायफेनॅकॉनाझॉल. शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा एक सिस्टमिक सिस्टमिक fungicide आहे. म्हणजेच काय, तर आपण बघितलं मगाशासारखंच की स्प्रे केल्यानंतर पिकामध्ये राहून येणाऱ्या बुरशींवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहावयास मिळतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह हे दोन्ही तऱ्हेने चांगल्या प्रकारे काम करताना दिसून, म्हणजेच काय तर प्रिव्हेंटिव्ह आपण स्प्रे केला, रोग येण्याअगोदर, बुरशी येण्या अगोदर आपण स्प्रे केला तर तो औषधाचा जो लेयर तयार होते म्हणजे थर पानावरती तयार होतो. थर तयार झाल्यानंतर बुरशी त्या ठिकाणी आली तर त्याच ठिकाणी ती थरावरतीच मेली जाते, त्या औषधामुळे मेली जाते. अशा चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला झालेला दिसून येणार आहे. क्युरेटिव्ह म्हणजेच काय, रोग आल्यानंतर ते मुळासकट काढण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करताना आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ह्या यामध्ये ॲक्रोबॅटल ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. ॲक्रोबॅटल ॲक्शन म्हणजेच काय तर बघा, नवीन फांदे असतील, नवीन पालवी असेल, नवीन शेंडा चालल्यानंतर जी बुरशी त्या ठिकाणी येते कोम कोमल पानावरती, त्या ठिकाणी त्या पानांना, कोमल पानांना कवर करण्याचं काम हे चांगल्या प्रकारे आपल्याला करताना दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे ॲझॉक्सिस्ट्रॉबिन अंडे असेल, अडल्ट अवस्था असेल, पोगंड अवस्था असेल, अशा सगळ्या अवस्थेवरती चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येणार. त्याचबरोबर बुरशींच्या पे पेशींच्या जैवसंश्लेषणात बाधा आणते, त्यामुळे काय होतं, बुरशींची वाढ त्या ठिकाणी नाहीशी होते आणि ते विस्कळीत झालेली वाढ आपल्याला दिसून, त्यामुळे काय होतं, पुनरुत्पादन जी क्षमता आहे, जी चैन आहे पुनरुत्पादनाची, ती त्या ठिकाणी ब्रेक झालेली आपल्याला दिसून येतो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, amistar topमध्ये जे दोन घटक आहेत यामुळे आपल्याला चहूबाजूनी चांगला प्रकारे फायदा झालेला दिसून येत आहे. म्हणजेच काय, एक ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक आपल्याला पाहावयास मिळते, हे सिस्टमिक आहे, ट्रान्सलमिनर आहे, मल्टीसाईट ॲक्शनसुद्धा आपल्याला यामध्ये पाहायला मिळते, प्रिव्हेंटिव्ह, क्युरेटिव्ह, ॲक्रोबॅटिक ॲक्शनसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे amistarचा चांगला प्रकारे आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता पिकांचा जर विचार केला, रिकमेंड केलेली पिके असूनसुद्धा इतर शेतकऱ्यांच्या आलेल्या माहितीनुसार सर्वच पिकांवरती आपण याचा वापर करू शकतो. म्हणजेच लिंबूवर्गीय पिके असेल, फळवर्गीय पिके असतील, त्याचबरोबर पालेभाज्यावर्गीय पिके असेल, वलवर्गीय पिके, सर्वच पिकामध्ये याचा वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. आता रोगांचा, बुरशींचा जर विचार केला तर शीत ब्लाईट असेल, जो की भात पिकावरती आपल्याला झालेला दिसून येतो, त्याच्यावर चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, द्राक्ष असेल, वेलवर्गीय पिके असेल, त्यामध्ये दावणे असेल, त्याचबरोबर दुसरा रोग दावण्याबरोबर भुरी येते, त्या भुरींवरती सर्वच पिकावरती सरासरी दावण्या भुरी येते, खूप नुकसान होतं, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अँथ्राकोनोज असेल, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो, जे की पानावरती टिपकी टिपकी आपल्याला झालेले दिसून येतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे करपे असतील शेतकरी मित्रांनो, यामध्ये लवकर येणारा करपा, आता हे जी इमेज आहे ते उशिरा येणाऱ्या करप्याचे आहे. त्याचबरोबर लवकर येणारा करपा जो की आपल्याला टिपका पडलेला दिसून येतो आणि त्या ठिकाणी पान जळलेलं दिस जळल्यासारखं दिसतं. लवकर येणारा करपा असेल, उशिरा येणाऱ्या करप्यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, रस असेल, फळसड असेल, यावरती सुद्धा रिझल्ट आपल्याला amistar top देऊन जातं. ह्यात अँथ्राकोनोज आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी त्याचबरोबर रस्ट असेल, tambera असेल, ब्लास्ट असेल, जो की भात असेल, गहू असेल, या पिकावरती आपल्याला ऊस असेल, या पिकावरती आपल्याला झालेले दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, amistar top या बुरशीनाशकामुळे काय इत सर्वच प्रकारचे करपे असतील, म्हणजेच उशिरा येणारा करपा असेल, लवकर येणारा करपा असेल, बुरशीजन्य करपा असेल, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो परपरत ब्लाउज असेल जो की कांदा पिकामध्ये येतो, अशा सर्वच बुरशीमध्ये म्हणजे ब्रॉड स्पेक्ट्रम fungicide असल्यामुळे सर्वच बुरशींवरती चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट देऊन जाते, चांगल्या प्रकारचे आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर आपण स्प्रे केल्यानंतर दोन तासानंतर जरी पाऊस आला तरी चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट देऊन जाते amistar top. त्याचबरोबर कालावधीचा जर विचार केला तर आपण स्प्रे केल्यानंतर जवळजवळ वीस ते एकवीस दिवसापर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊन जाते शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता याच्या कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर सर्वच कॉम्बिनेशन आपण fungicide असेल किंवा इन्सेक्टिसाईड म्हणजेच कीटकनाशक, बुरशीनाशक घेऊन स्प्रे करू शकतो. फक्त अल्कलाईनयुक्त असेल, बोर्डो मिक्सचर असेल ते घेऊ नका. आणि कॉम्बिनेशन घेत असताना तुम्ही छोट्या बकेटमध्ये आधी घेऊन बघा, जर ते द्रावण फुटत असेल तर तुम्हीच त्याचा वापर करू नका. शेतकरी मित्रांनो, आता याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर कंपनीने रिकमेंड केलेले दोनशे एम एल पर एकर आपण घेऊन स्प्रे करू शकतो. म्हणजेच दोनशे लिटरचा बॅलर असेल तर आपण दोनशे एम एल घेऊन स्प्रे करू शकतो. आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार तुम्ही योग्य ते प्रमाण असेल, योग्य ते कॉम्बिनेशन असेल त्यानुसार घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं बघितलं तर स्टेजला खूप शेतकरी विचारतात कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे कोणत्या, तर बघा यामध्ये दोन्ही घटक आपण फुलकळी अवस्थेत असेल, कळी अवस्थेत पीक असेल, फुल अवस्थेत असेल, अशा दोन्ही ठिकाणी याचा वापर करू शकतो. आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. म्हणजेच पिकाच्या कोणत्याही अवस्थेत याचा वापर केला तर रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता किमतीचा जर विचार केला तर आपण शंभर एम एलची बॉटल साडेपाचशे ते सहाशेच्या दरम्यान आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि दोनशे एम एलचं जर बघितली किंमत तर एक हजार पन्नास ते अकराशे रुपयापर्यंत आपल्याला उपलब्ध आहे. आपापल्या मार्केटनुसार किमती कमी जास्त होत असतात, आपण आपल्या मार्केटनुसार चेक करून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण syngenta कंपनीच्या amistar top या ब्रॉड स्पेक्ट्रम त्याचबरोबर लाँग ड्युरेशन फायदा देणाऱ्या आपल्या या amistar top या बुरशीनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.